लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करणं जरुरी आहे. हे तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे करू शकता, कुठेही जायची तुम्हाला गरज नाही. सर्वात आधी गुगल खोला, क्रोम खोला. पहिले फॉर्म भरत असताना तुम्ही संध्याकाळी भरा. तुम वेबसाईट पूर्णपणे सर्व्हर डाऊन आहे, तुमचा फॉर्म भरला जाणार नाही. वाटत असेल व्हिडिओ बंद करा, पहिले खोलून पहा, खुलणार नाही. मी सांगतो तुम्हाला टाइम कोणता आहे, तर त्या टायमाला तुम्ही फॉर्म भरा. चला गुगल खोला, गुगलवर लाडकी बहीण ई के वाय सी सर्च करा. पहिलंच पेज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर क्लिक करा. त्याच्यानंतर येणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने लाभार्थी ई के वाय सी पूर्णपणे करण्यासाठी येथे क्लिक करा. येथे क्लिक करा. लाभार्थ्याचा आधार कार्ड नंबर टाका इथं. त्याच्या खाली कॅप्चर दिलेला आहे सहा अंकी नंबर टाका आणि मी सहमत आहे. ओ टी पी पाठवा, तुमच्या नंबरवर ओ टी पी येणार. ओ टी पी आला, ओ टी पी इथं टाकून द्या. नंतर येणार आहे वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर इथं टाका. मी टाकतो. टाकला. खाली हे कॅप्चर गेलं सहा अंकी, एंटर कॅप्चर तिथं टाका. व्यवस्थित, काही घाई गडबड नाही. तुम्हाला वेळ सांगतो मी कधीची आहे तर. मी सहमत आहे. ओ टी पी पाठवा. तुम्हाला एक ओ टी पी आला. जरा वेळ लागते ओ टी पी यायले, सर्व्हर लय डाऊन असते. नंतर एक फॉर्म येणार आहे, तिथं तुम्हाला तुमची कास्ट टाकायची. आता माझी एस सी आहे, मी अनुसूचित जाती करतो. लाईट पण गेली, पाणी चालू आहे. दुसऱ्या नंबरला, दुसऱ्या ऑप्शनला हो करा आणि खाली क्लिक करून ही माहिती खरी आहे सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला मेसेज येणार, सक्सेस, तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली. आता मी तुम्हाला सांगतो टायमिंग. हा फॉर्म भरायचा असेल, ई केवायसी करायची असेल तर टायमिंग सकाळी पाच, सहा, सात, आठ, नऊ याच्या आतमध्येच तुम्ही केवायसी करू शकता, नाही तर सर्व्हर डाऊन असते, तुमची ई केवायसी होणार नाही आणि हे गरजेचं आहे. ई केवायसी केली नाही तर तुमचे पंधराशे रुपये येणार नाही, लाडकी बहीण वंचित राहणार. कृपया करून व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद.